हवेत तरंगणारी ही गणेश मूर्ती आधुनिक गणेश उत्सवाचं प्रतीक म्हणता येईल. पण मुंबईतील बाप्पाची सर्वात जुनी मूर्ती कुठे आहे हे तुम्हाला माहीत आहे का? माझं नाव आहे सिद्धेश आणि तुम्ही पाहत आहात मुंबईचे अष्टविनायक. सुमारे पंधराशे वर्षांपूर्वी मुंबईतील आंबोली गावाशेजारी एक लेणे निर्माण करण्यात आले. सध्या जोगेश्वरी देवीच्या नावाने प्रसिद्ध असलेल्या या लेण्यांमध्ये आहे मुंबईचा आद्य विनायक. हे लेणे पाशुपत संप्रदायाचे असल्याचे सांगितले जाते. इथे योगेश्वरी देवीचे पाऊल, शंकर पार्वतीच्या अनेक मूर्ती, शिवलिंग, मारुती आणि दत्ताची मूर्ती देखील आहे. पण लाल शेंदूर फासलेली ही गणेश मूर्ती सर्वांचे लक्ष वेधून घेते. आधुनिक उत्सवाच्या घाईगर्दीत या मुंबईच्या आद्यविनायकाचे दर्शन एकदा नक्की घ्या. तुम्हाला टिटवाळ्याच्या गणपती मंदिराचं महाभारत कनेक्शन माहीत आहे का? तुम्ही अनेकदा इथे गेला असाल, पण या मंदिराचा इतिहास तुम्हाला नक्कीच माहीत नसेल. माझं नाव आहे सिद्धेश आणि तुम्ही पाहत आहात मुंबईचे अष्टविनायक. टिटवाळ्याजवळ असलेल्या वासुंदरी गावात पेशवा माधवराव विश्रांती करत त्यांच्या पाण्याची सोय करण्यासाठी एक तलाव निर्माण करण्यात आला होता. या तलावाच्या दुरुस्तीचे काम सुरू असताना एक गणेश मूर्ती इथे सापडली. तेव्हा पेशव्यांनी तलावाच्या बाजूलाच छोटेसे मंदिर बांधून मूर्तीची स्थापना केली. एका कथेनुसार महाभारतातील प्रसिद्ध कण्वमुनींचा आश्रम टिटवाळ्यात होता. त्यांनीच शकुंतलेला या सिद्धिविनायकाची स्थापना करण्यास सांगितली. या गणेशाने तिची इच्छा पूर्ण केली, म्हणूनच कदाचित याला वर विनायक असेही म्हटले जाते. मोरगावच्या मयुरेश्वराच्या डोक्यावर नागफणी आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, मुंबईत देखील एका मंदिरात अशीच एक गणेश मूर्ती आहे. माझं नाव आहे सिद्धेश आणि तुम्ही पाहत आहात मुंबईचे अष्टविनायक. मुंबईच्या प्रसिद्ध भुलेश्वरच्या बाजारात एक छोटंसं गणेश मंदिर आहे. भुलेश्वरचा महागणपती अशी ओळख असणाऱ्या या बाप्पाच्या डोक्यावर नागफणी आहे. अशी मूर्ती क्वचितच तुम्ही पाहिली असेल. जिवंत वाटणाऱ्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी एकदा या मंदिराला नक्की भेट द्या. ही गणेश मूर्ती ज्वालामुखीच्या राख्यापासून बनलेल्या खडकावर कोरण्यात आली आहे. चला जाणून घेऊया उपनगरचा सिद्धिविनायक म्हणून ओळखला जाणाऱ्या वजिरा गणपतीचं ज्वालामुखी कनेक्शन. माझं नाव आहे सिद्धेश आणि तुम्ही पाहत आहात मुंबईचे अष्टविनायक. बोरिवलीतील वजिरा नाक्याच्या स्वयंभू गणपतीच्या गणेश शिळेवर अनेक खड्डे दिसतात, ज्यावरून हा टफ प्रकारचा खडक आहे हे सिद्ध होते. असा दगड ज्वालामुखीच्या उद्रेकाच्या वेळी बाहेर पडणारी राख शांत झाली की बनतो. मुंबई परिसरात सुमारे साडेसहा कोटी वर्षांपूर्वी ज्वालामुखीचा उद्रेक झाला होता. ही गणेश मूर्ती म्हणजे भूगर्भशास्त्र आणि अध्यात्माचा सुरेख संगमच म्हणता येईल. या बाळ गजाननाने स्वप्नात येऊन आपल्या भक्तांना दृष्टांत दिला होता असं सांगितलं जातं. माझं नाव आहे सिद्धेश आणि तुम्ही पाहत आहात मुंबईचे अष्टविनायक. एकोणीसशे बत्तीस मध्ये गंगाराम नारायण साळुंखे यांच्या स्वप्नात येऊन बाप्पाने आपल्या अस्तित्वाची जाणीव करून दिली होती. दगडात कोरलेले गणेशाचे हे बाळरूप खूप दुर्मिळ आहे. परळ परिसरात अनेक शेकडो वर्षे जुन्या मूर्ती सापडल्या आहेत. शिवडीमधील ही मूर्ती देखील तितकीच जुनी असण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणूनच या मंदिराला एकदा नक्की भेट द्या. हे छोटंसं गणेश मंदिर पेशवेकालीन इतिहासाची साक्ष देत अजूनही उभं आहे. माझं नाव आहे सिद्धेश आणि तुम्ही पाहत आहात मुंबईचे अष्टविनायक. जेव्हा मराठ्यांनी पोर्तुगीजांचा पराभव करून वसई जिंकली तेव्हा अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार करण्यात आला, त्यांना देणग्या देण्यात आल्या. त्यात या मंदिराचा देखील समावेश होता. हे शेकडो वर्ष जुनं मंदिर वसई पारनाका परिसरात आहे. डोक्यावर पुणेरी पगडी आणि बाजूला रिद्धिसिद्धी असलेली ही सुबक गणेश मूर्ती पाहण्यासाठी एकदा नक्की जा.
प्रभादेवीतील प्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिरातील मूर्ती काळ्या पाषाणात कोरलेली आहे. एकेकाळी मंदिराच्या शेजारी एक तलाव देखील होता. माझं नाव आहे सिद्धेश आणि तुम्ही पाहत आहात मुंबईचे अष्टविनायक. मुंबईची आराध्य देवता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सिद्धिविनायक मंदिराचा जीर्णोद्धार अठराशे एक साली झाला. याच शैलीतील एक पाचशे वर्ष जुनी संगमरवरी मूर्ती बाणगंगा परिसरात देखील आहे. या गणपतीची सोंड उजवीकडे वळली आहे म्हणून याला सिद्धिविनायक असं म्हणतात. तर रिद्धी सिद्धी बाजूला असल्यामुळे याला रिद्धी व सिद्धी सन्निध संजीवन महागणपती असं देखील म्हटलं जातं. सिद्धिविनायक मंदिराविषयीच्या या गोष्टी मला माहीत होत्या का? ही मूर्ती समुद्रातून प्रकट झाली आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आज सिरीजच्या शेवटच्या भागात आपण पाहणार आहोत गोष्ट मुंबईच्या सागर विनायकाची. माझं नाव आहे सिद्धेश आणि तुम्ही पाहत आहात मुंबईचे अष्टविनायक. सुमारे पंचवीस एक वर्षांपूर्वी समुद्रात विसर्जित केलेली ही मूर्ती परत कार्टर रोडच्या किनाऱ्यावर आली. स्थानिकांनी तीनदा या मूर्तीचं विसर्जन केलं आणि तिन्ही वेळा ही मूर्ती त्याच ठिकाणी परतली. त्यामुळे बाप्पाला ही जागा सोडून जायचं नाही हे जाणून कोळी बांधवांनी इथेच या त्रिशुंडी गणपतीची स्थापना केली. तेव्हापासून हा सागर विनायक येणाऱ्या भक्तांना शुभाशीर्वाद देत आहे.